खडकुंबा रोडला आहोत. गेला महिनाभर झाला एवढा धुमाकूळ घातलाय मातीवाल्यांनी. पण इथं पंचवीस पंचवीस फुटाचे खड्डे धरणामध्ये झालेले आहेत. असे बेकायदेशीर मातीची वाहतूक करताय. खरं तर मी आता कलेक्टर साहेबांना फोन केला आणि कलेक्टरना फोन केला तर कलेक्टरने खाली टीम खाली पाठवली आहे. ही लोक तलाठी सर्कल बरोबर येतात, आता इथे एकही गाडी दिसत नाही. आणि म्हणून हे खऱ्या अर्थानं ही काहीतरी साखळी असली पाहिजे. जर इथं चौकशीचा स्पॉट आलाय शुभम भाऊ, तर आज एकही गाडी दाबून येतात स्पॉट. पण पंढरीनाथ आपण स्पॉटवर जाणार आहेत, आपण पंचनामा करणार आहेत. हे एकदम म्हणजे असं वाळू माफिया आणि माती माफिया आता हा हे बघा, आता हा डांबरीकरण आहे, हा डांबरीकरण बघा झालंय. डांबरीकरण रस्ता सुद्धा या गाड्याने उचललेले. हे बघा, म्हणजे हा रस्ता फार डांबरीकरणाचा डांबरीकरण झालाय. हा गव्हर्नमेंटचा रस्ता, हा डांबरीकरण बघा, या गाड्याच्या चकाऱ्या पडल्या. इकडे आपण पुढे बघू शकता, इकडं हे इकडं बघा कसं चाललंय. म्हणजे हा डांबरी रस्ता सुद्धा या मातीच्या गाड्याने पार हे झालेले. हा रस्त्याची भरपाई करून करून देणार. इकडे जाणाऱ्या येणाऱ्या धरणग्रस्त लोकांना आकट आहे. हे बघा, हे आता हे आपल्याला आता हे बघतो आपण असं, म्हणजे हा डांबरी रस्त्याला खड्डे पडले. मग किती गाड्या असतील? जवळजवळ रोजची शंभर गाडी, रात्र दिवस लोकांना झोप येत नाही. अशा प्रकारचा खरं तरी चाललंय शुभम भाऊ. आपण बघू शकता हा खड्डा, म्हणजे ही डांबर वर आलं आणि माती, डांबर माती मिक्स झाली. अशा प्रकारचा हा हा माती वाहतूक बघा, आपण बघू शकता हा डांबर, हा डांबर बघू शकताय. किती गाड्या असतील. एकतर रस्ते झालेत ते बोगस, आणि त्याच्यावर ह्या चोरीचा, माती चोरीचा हा चाललेला हा भोंगळा कारभार आहे. आणि म्हणून इच्छा बघा आपण हे कशी खडीवर आले, एवढी खडीवर येते. आणि मी खर तर पहिल्या प्रथम निषेध करतो पंढरीनाथ, या मातीवाल्यांना कोण परवानगी देते? जेवढ्या जेवढ्या आदिवासी ग्रामपंचायतीत त्या ग्रामपंचायतीत एकाही सरपंचांना यांना परवानगी नाही दिली पाहिजे. उद्याच्या उद्या परवानगी रद्द करा, नाहीतर आम्हाला वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करावं लागेल. आज आम्ही याचं कळले तर एकही गाडी नाही. इकडे कॅमेरा मारू शकता तुम्ही, एकही गाडी नाही. इकडे पण कॅमेरा मारू शकता, एकही गाडी नाही. बघा हा डोंगर बघा इकडे पडला, तिकडे बघा, बघा ते तिकडे माती स्पॉट आहे. एवढं मोठं माझ्या संघ शुभम भावारी बिरसा ब्रिगेडचे एक प्रमुख कार्यकर्ते आहेत. आम्ही सहज म्हटलं चला इथं कुठे माती वाहतूक चालेल, तर अशा प्रकारे चालेल. आपण आता पुढे जाऊया, या रस्त्यावरून सरळ मारा असं कितीतरी म्हणजे असा वाळू माफिया माती माफियांचा धुडकूस झालेला आहे. दिसता वादळ याचा कळला त्या भयाभीत झालेत. मी याचा कळलं तर सगळी पळून गेलेत. पण मी आता इथं तहसीलदारला सांगायचं तलाठी इथं मुक्कामाला ठेवा. कशा गाड्या येतात बघूया आपण.
तीच गाडी आपल्या भरल्या हजार रुपये प्रमाणे पैसे भेटले.
त्यांनी आपल्याला अं, सत पंचवीस हजार रुपये दिले, बाकीचे पैसे
येणे बाकी किती पैसे राहिले तुझे?
आता प सदतीस पैकी पंचवीस दिले, राहिले किती? ते बारा हजार रुपये राहिले. तो म्हणतो आम्ही फुकट घेणार आहे बा, इकडे काही आम्हाला इरिगेशननी परवानगी दिली, आम्ही फुकट भरणार आहे. आमचं इरिगेशन डिपार्टमेंटनी परवानगी दिली म्हणतो आम्ही फुकट गाड्या भरणार इकडे.
कोणा परवानगी दिले? कोण म्हणला?
उपसा करायला सांगितले गणेश सांगडे.
या बरं इकडे. ठिकाणी पत्रकार मित्रांनो, हात पोचत नाही अशा प्रकारचं हे जवळजवळ शंभर ते दोनशे एकर मध्ये हेक्टर मध्ये संपूर्ण धरणाचे तळण झाले आहे. शंभर गाड्या चालू आहेत, शंभर गाड्यांचं उत्खनन झालंय. आमचे मित्र शुभम, आपण बघू शकता, शुभम इकडे आपण बघू शकता या शेतीमध्ये किती रावखाळा घातलेला आहे. आपण त्या ठिकाणी दृश्य दिसतंय, त्या ठिकाणी बाजरीचं पीक आहे. पाणी खाली गेल्यानंतर जीवन उदाहरण जगण्यासाठी खरं तर या बाजरीचं पीक काढतात. ते बाजरीच्या पिकामुळे इथं आता इथं बाजरीची रात्रीतही माती चोरी जाते, रात्रंदिवस ते माती चोरी जाते. पंढरीनाथ, आपण जबाबदार एक पत्रकार आहात, तुमच्या गावचं तुम्हाला हे खरं तर आपण एक खड्डे किती पाहिलेत, जवळजवळ दहा दहा बारा बारा फुट इकडे शुभम, दहा दहा बारा बारा फुटाचे खड्डे झाले. अशा प्रकारचं आता इकडे जर बघितलं तर इकडे बाजरी आहे, इकडे बाजरी आहे, इथं मध्ये रिकामा दिसलं का रात्रीच्या गाड्या आल्या पाच पन्नास का भरल्या. आणि म्हणून माझा इशारा इरिगेशन डिपार्टमेंट असेल, तहसील खाता असेल, सर्कल असेल, तलाठी असेल, मामलेदार असेल, अशा प्रकारचं हे बेकायदेशीर रात्रीचं वाहतूक होते. यांनी इकडे स्क्वॉड लावा. या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला आम्ही तक्रार दिलेली आहे, आम्ही तहसीलदाराकडे तक्रार दिली आहे. अशा प्रकारचं हे तुम्ही ती बाजरी बघू शकता पंढरीनाथ, ही इकडे बाजरी आहे, इकडे बाजरी आहे आणि मध्ये रिकामी जागा, रिकामी जागा बघून त्यांनी खरं तर या मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन केलेलं आहे. या ठिकाणी सरकारला त्यांनी उत्खननाचा पंचनामा करून या ठिकाणी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी. सर्कल तलाठी सुद्धा या ठिकाणी टाळाटाळ करतात. त्यांना विचारलं का यांना फोन करा, त्यांना फोन करा. खरं तर आता तलाठी माझ्या संख्या आले होते. पुढे बघू शकता, बघा ते पुढे खड्डे किती माती उत्खनन आहे इथं. म्हणजे ही जमीन एकतर जमिनी धरणामध्ये गेल्या, जमिनी पंढरीनाथ धरणामध्ये गेल्या, राहिलेली आता ही कोरडी झाली. काही तर लोक बाजरी करतात, काही लोक वरकडाला भात लावतात. आणि मग आता इथं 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 बाजरी करता येईल काय खड्डे आता कसा उतरणार? जर इथं दहा दहा पंधरा पंधरा फुटाचे खड्डे आहेत तर इथं काय बाजरी काय करणार आहे? आणि म्हणून याची महसूल खात्याला माझी तक्रार आहे, यांनी तात्काळ याची चौकशी करून या पिक पीक आलेले संपूर्ण इथून तिथून जवळजवळ एक एक दोन एकर त्यांनी इकडे केले. अजून आपण पुढे जाऊया, चला पुढं.
नाही ना, तो आम्ही इथं पुढे काय रे कोणतं माऊली माऊली इरनाकाचा स्पॉट आहे इथं. हॅलो
हिरडीची विहीर पाणी प्यायची विहीर,
सर्कल भाऊसाहेब,
हिरडीची पाणी प्यायची विहीर.
पाणी प्यायची येर ना का ते मोठा मोठा एक एकर खोदलाय नाही का? हा,
हांडे साहेबांना बोलवा ना इथं खाली गिरडी इथं ते ना.
अहो पुढे या साहेब, तुमचं पुढे या सर, पुढे या या पुढे या पुढे. समाजभूमीच्या वर या ना, आम्ही इकडे स्पॉट वर आहेत. हॅलो, हिरडी हिरडी हिरडीच्या स्पॉट वर आहेत आम्ही. हॅलो, गाड्या पळाल्या, गाड्या शंभर गाड्या होत्या सकाळी, गाड्या पळाल्या. तुम्ही या इकडे. हॅलो, या इकडे, या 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 तुम्ही या. नमस्ते मॅडम, इथं कोणीच नाही आहे मॅडम.
नमस्कार.
शंभर गाड्या होत्या, गाड्या सगळ्या पळाल्या. त्यांना खबर दिली कोणीतरी सर्कल तलाट्याने.
खबर कसं देतील?
मग आता शंभर गाड्या सकाळी होत्या मॅडम. आता इथं आम्ही
गवारी साहेबांचं बोलणं झालं का तुमच्याशी?
हा
गवारी साहेबांचं बोलणं झालं का तुमच्याशी?
नाही, मला नाही फोन आला मॅडम पवार साहेबांचा.
गवारी साहेब येत आहेत तिकडे.
मी फक्त तुमच्याशी बोललो आणि प्रांत साहेबाची मी बोललो. तर मी आता मॅडम इथं स्पॉटवर आलो, तुम्ही आले तर बरं होईल.
गवारी
विषय असा जवळजवळ एक एक एकर मध्ये इथं शेजारी बाजरी केलेली मॅडम, तहसीलदार मॅडम बाजरी केलेली आहे. तर बाजरीचं म्हणजे शेतीचं शेती असताना उत्खनन केलंय. तर हे इरिगेशन डिपार्टमेंटचे लोक आहेत ना, हे बाजरी केले, त्यांना नोटीस दिले. आणि ज्यांनी माती खणली बारा फूट खोल त्यांना काय नाही नोटीस देत.
नोटीस नाही देत. हं.
त्यांना इरिगेशन डिपार्टमेंटची चूक आहे. आणि या ठिकाणी तुम्ही थोडस मॅडम सर्कल आणि तला तलाट्याला तुम्ही
लगेच लगेच मी आमच्या गवारी साहेबांना पाठवते लगेच. ते निघाले पण असतील, त्यांना सांगितलेलंच आहे, पोहोचतील ते तिथे.
आणि सर्कल तलाठी कुठे आहे तहसीलदार साहेब?
सर्कल तलाठी तिथे आले का?
नाही हो, मी इथं स्पॉटवर आहे. आणि काय
पोहोचतील पोहोचतील एक पोहोचतील एक दहा पंधरा मिनिटात पोहोचतील.
काय म्हणता मॅडम?
पोहोचतील नायब तहसीलदार आणि सर्कल पोहोचतील तिथे.
बरं, त्यांना फोन करा, मला फोन करायला हवा मॅडम.
हो
मी प्रांत साहेबाची बोललोय, पण हे भयानक चाले.
हो.
आता आम्ही काय करतो मग, असं करू का मॅडम, आम्ही इथं इथं स्पॉटवरच बसू का उपोषणला? त्या स्पॉटवर आहोत. आता मी तहसीलदारला फोन केलता. या ठिकाणी आदिवासी चॅनल आणि पंढरीनाथ सरोदे, आपण इकडे बघू शकता ही बाजरी आहे. ही बाजरी इकडे इकडे माऊलीकडे हे यांच्या हे इरनाकांची जमीन आहे. हे करता इकडे बाजरी वगैरे करतात. म्हणजे बाजरी केले तरी त्यांनी इरिगेशन डिपार्टमेंट त्यांना नोटीस दिले, त्यांना नोटीस दिले. आणि मग याच्यामध्ये जर अशा प्रकारचं हे उत्खनन होत असेल तर या महसूल खातं करतंय काय, इरिगेशन डिपार्टमेंट करतंय काय? अरे बाबा माऊली, किती एकर तुझी जागा होती?
अर्धा एकर
म्हणजे हे एक एकर मध्ये प- हे पूर्ण हे केलेलं आहे. तर अं, माझं असं सर्कल भाऊसाहेब आलेत या ठिकाणी, मला वाटतं इकडे बघा, आपण बघू शकताय सर्कल भाऊसाहेबांचं आगमन होतं. आपण तहसीलदार मॅडमला फोन केलता, आर एन टी साहेब येण्याच्या मार्गावर आहेत, परंतु या ठिकाणी चालायला हे उत्खनन आहे. सकाळी मला फोन आला, सकाळी तर कार्यकर्ते होते, या ना भाऊसाहेब, पन्नास गाड्या होत्या. मग आता आम्हाला शंका आहे का ही साखळी असली पाहिजे, यांना कोणीतरी सावध केलं. आता इथं जर आपण या कडेला इकडे बाजरी दिसते, या बाजरीचा इथं पीक घेतात. आता इथं यांनी शंभर बारा फूट खणलंय. आता इथं काय करणार ते? मग या ठिकाणी इरिगेशन डिपार्टमेंट काय करतंय, महसूल खाते काय करतंय, तलाठी काय करतात, सर्कल काय करतंय? जर इथं एक एकरचा हे उत्खनन झाले, मी सकाळी सर्कलला फोन केला तळप्यांना, मी तलाट्याला फोन केला, मी प्रांत साहेबांना फोन केला, मी तहसीलदारला फोन केला, आणि अशा प्रकारचं उत्खनन होत असेल तर कलेक्टर साहेबांनी याची दखल घेऊन स्वतः कलेक्टर साहेबांनी इथं येऊन पंचनामा करावा आणि सर्कल, तलाठी, कोतवाल पासून त्याच्यावर कारवाई करावी. अन्यथा आपण प- इथं पत्रकार बघू शकता, ही बाजरी इथं पीक आहे का नाही? हे जर पीक आतून पाणी खाली गेलो, धरणा जमिनी गेल्या, तुटपुंजी त्यांना मदत भेटली, त्यांना पैसे भेटले. आणि अशा प्रकारचा होत असताना माझा तर डायरेक्ट आरोप आहे, सर्कल, तलाठी, तहसीलदार यांच्यावर माझा आरोप आहे का यांचं काहीतरी गव्हर्नमेंट असलं पाहिजे. यांच्या आशीर्वादाशिवाय पन्नास गाड्या इथं चालती नाही. आणि ज्या त्यांच्या मुलकांनी पण परवानगी दिली आहे ग्रामपंचायतची, म्हणजे ना त्या ग्रामपंचायतची परवानगी आहे खडकुंब्याला, माती काढतात तिथं हिरडीला, आणि म्हणून वाट्याने जर गाड्या धरल्या का ती परवानगी दाखवतात. तर इथं सरकार आता आलेलं आहे. सरकारला माझी विनंती आहे, आता पोट पंचनामा तुम्ही करावा. आणि मी तहसीलदार मॅडमला आता फोन केलता, मी आता थांबू शकत नाही या ठिकाणी. सर्कल साहेब इकडे या तुम्ही, आता तुमचं काय नाही इकडे, तुम्ही तुमची माणसं इथं, इथला कोतवाल कोण आहे?
कोतवाल या हिरडीला आहे ना, हे बघा, हे भाऊसाहेब आहेत, या.
या भाऊसाहेब इकडे, तलाठी भाऊसाहेब, तुम्हाला मी आता सांगतो, हे आता शेवटचे टेपले नाही, राहू दे हो, मीडियानं तर पाहिलंच पाहिजे काय चाललंय.
भाऊसाहेब या. थांबा. हो, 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 ते बंद करा. हो, हो. नाही नाही, ऐका, हे तलाठी भाऊसाहेब, हे बघा, मी आमचं काम करणार, तुम्ही तुमचं चालू द्या.
हा, सर्कल भाऊसाहेब नाही नाही, किती दिवस तुम्ही आता आता कसं पंचनामा करणार?
आम्ही घेणार ना ते इरिगेशन वाल्यांना बोलावणार, याची माप घेणार, ते कोणाच्या त्याच्या नावावरती इरिगेशनच्या नावावर पाठवून देणार आम्ही टोटली पंचनामा.
बर, तुम्ही आज येऊन गेले आता, नाही नाही, आता तुम्ही अं, द- चार वाजता गेले का परत?
नाही नाही, आत्ता करणार आम्ही, आता येऊन जायचा काय प्रश्न आहे? नाही नाही, आम्ही आता आज पंचनामा केल्याशिवाय जाणारच नाही.
अहो तुम्ही दोन तासाने पंचनामा करून जाणार समजा, आता संध्याकाळी परत येणार.
हा.
त्यांना फोन गेला का चला तलाठी गेला, सर्कल गेला, त्या गाड्या भरायला.
ऐका ना.
शुभम, तुझं काय मत आहे वाण्याच्यावर? नाही, हे पेसा अंतर्गत सांग ना थोडं.
पेसामध्येच आहे, पेसाला परवानगीच घ्यावं.
तसं उत्खननाची परवानगी देत नाही.
नाही. आता भाऊसाहेब आपण बघतो हे बाजरी आहे का नाही. मग जर आता हा खड्डा घेतला तर इथं बाजरी काय करणार? आता या जागेचा मालक आहे.
ऐका ना, आता साहेब पण येते, गवारी साहेब पण येते. आम्ही आहे ना इरिगेशन वाल्यांना पण बोलावले, गवारी साहेब पण येते.
कसं होतं, दूध का दूध आणि पाणी का पाणी याचं झालं पाहिजे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, मी इथे हिरडीच्या स्पॉटवर आहे. जवळजवळ पन्नास ते शंभर गाड्या गेल्या महिनाभरापासून चाललेल्या आहे. इथं जवळजवळ ह्या दोन एकरचा वावर माऊलीकडे, माऊली कोणाचं आहे,
उमाजी विरनक तीन भाऊ आहेत आम्ही.
काय नाव त्यांची?
अं, रामचंद्र उमाजी विरनक, राजू उमाजी विरनक आणि दिगंबर मुक्ता विरनक.
मग तिघ जण, नाव सांगा परत.
दिगंबर मुक्ता विरनक,
दिगंबर मुक्ता हिरनक, राजू हिरनक,
राधू उमाजी विरनक, राम रामचंद्र उमाजी विरनक.
रामचंद्र उमाजी हिरनक, हे तिघा भावांचा हा हिस्सा आहे.
हा, इथं.
आणि ही जमीन धरणामध्ये गेले, तुम्हाला पेमेंट सुद्धा व्यवस्थित भेटले नाही. आणि तुम्ही बाजरी केली का तुम्हाला इरिगेशन डिपार्टमेंटचे लोक नोटीस देतात का तुम्ही बाजरी काय केली, आणि रात्रभर माती वाहतात, यांना काय नोटीस देत नाही? तुम्ही तक्रार दिली का?
नाही, नाही, काही नाही.
सर्कल भाऊसाहेब तुम्ही यांचा एक जबाब घ्या.
हा घ्या ना.
यांची यांची यांच्या वडील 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 जातीची जमीन आहे आणि असं असं उत्खनन झालेलं आहे, तो कोणी केला काय केला ते पुढे शोध करा. विषय कसा आहे का या ठिकाणी बाईट मध्ये काही लोक म्हणतात का बाबा देवराम लांड्यांनी या पंढरीनाथ काही गाड्या सोडून दिला, पैसे घेतले, इलेक्शनला वापरले. अरे बाबा नो, परवानगी कोणा दिले? हे क्षेत्र कोणाचे? माझा इलेक्शन निमगिरला होता आणि म्हणून कंचा नालायक म्हणतोय का देवराम लांड्यांना पैसे घेतलेत, त्या नालायकांना म्हणणारा नाही यावा. आणि कंचा नालायक म्हणतोय गाडीवाला का देवराम लांड्यांना पैसे दिलेत, त्याने इथे यावा. आम्ही जर कधी इथे गाड्या रोखल्या नाही तर म्हणत्या देवराम लांडे मॅनेज झाला. आम्ही इथं आलो पण मला एक समाधान वाटलं पंढरीनाथ, देवराम लांडे आल्याबरोबर शंभर गाड्या पळून गेल्या. देवराम लांडे आल्याबरोबर शंभर गाड्या पळून गेल्या. ज्या ज्या कोणी मूर्खांनी ती परवानगी दिली ती परवानगी उद्याच्या उद्या रद्द करावी. तिथं समाज बांधवांनी त्यांना प्रश्न विचारावा की जेवढ्या आदिवासी पेसा अंतर्गत ग्रामपंचायत आहे त्याच्यामध्ये कोणीही परवानगी देऊ नको, कुणीही कुठल्याही सरपंचांना परवानगी देऊ नको. आणि मग मात्र तहसीलदार आणि सर्कल त्यांना परवानगी देणार नाही. अगोदर आपण मूर्खपणा करतो, आपण ग्रामपंचायत कुठेतरी काहीतरी करतो आणि परवानगी देतो. तर माझी विनंती आहे, आणि जिथं परवानगी घेतली ना तिथं त्यांनी माती काढली पाहिजे खडूक. इथं हिरडीला यायची काय करणार आहे? आता इकडे बघा तुम्ही त्या बाजरीचं किती बाजरी पडणार ती बघा बरं. ही बाजरी आज एवढी त्या माणसाची, इथून यांनी ही बाजरी निमावावर एक बाजरीच काढून नेलंय. मी तर उलटा तक्रार देतो, काही तर दहा पोती बाजरी झाली असती. या वावर पेरला होता गिरणाकानी, त्यांच्या दहा पोतीची नुकसान भरपाई करून द्यावा. एक राहिलाय, पण इथं चांगली माती होती ना, ही बाजरी सकट बाजरी सकट त्यांनी घेऊन गेले. माती नेली, बाजरी नेली. अरे काय चाललंय तुमचं? किती दिवस तुम्ही लोकांना आता हे करणार माती माफियांना?
शंभर गाड्या असताना देवराम लांडेची एंट्री झाली. माझी एंट्री झाल्याच्या नंतर भयाभीत झालेत. मला कुठं जेसीबी दिसत नाही आणि मला कुठं गाडी दिसत नाही. आणि म्हणून आता या ठिकाणी तहसीलदार साहेबांचा आता फोन झाला, आपण रेकॉर्डिंग केले कॉल. तहसीलदार साहेबांनी सांगितलं का इथं आर एन टी येतात, सर्कल येतात, सर्कल आलेले आहेत आणि आता आर एन टी आल्यानंतर ते पंचनामा करतील. टेप लावून पंचनामा करा, नाही तर मला इथं आता कचेरीत नाही, मला इथं शे पाचशे कार्यकर्ते घेऊन इथं उपोषणाला बसावं लागेल.
बरोबर आहे. ऐका ना, जबाब जबाब पण द्या, तुमचा जबाब पण द्या, तुमचा जबाब.
ती वेळ आमच्यावर नाही आली पाहिजे अशा प्रकारचा नाही जबाब आहे तो त्यांचा, त्यांचा जबाब आहे, नेले कोणाला काय माहित नाही, पण यांचा वा बाजरी सकट नेले, पण ज्यांनी नेले त्यांनी त्यांची नुकसान भरपाई करून द्यावा.
हा, आपण त्याचा तुमचा जी परत ठीक आहे, जसं आहे तसा जबाब द्या. ओ ओ या इकडे, या इकडे.
आज इथं ते आजारी होते माऊली.
ओ जाऊ द्या, ते आहेत ना ते या, तुमचं चालू द्या, तुमची बाईक चालू द्या, आम्ही आता जबाब घेतो.
कागद कुठे नाही करता
आपण जेव्हा जेव्हा धरणात आम्ही पोरांनी गाड्या अडवली तर धरणामध्ये इथं प्रत्येक सामान्य माणसाला त्रास आहे तुमचा. इथं गाड्यावाल्यांचा प्रत्येकाला त्रास. इथं धरणात ज्या ज्या टायमाला आम्ही पोरांनी गाड्या अडवल्या तेव्हा तुमची उत्तर आहेत तिकडनं, तिथं आमचा संबंध नाही म्हणून इरिगेशनला फोन करा म्हणून. इरिगेशन वाल्यांना इरिगेशन वाल्यांना फोन केला कधी तुमचं नाव सांगतात की त्यांना फोन करा म्हणून.
सर्कल बाबासाहेब तुम्ही टाळटाळ करू नका.
रेकॉर्डिंग आहेत आमच्याकडं, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत.
जो आपल्या बोलतोय त्याचा लेखी पुरावा मी तुम्हाला दिलेला आहे. इथं कुणाचं पत्र आहे?
वारंवार अर्ज आहेत माझे कलेक्टर कलेक्टर साहेबांना, प्रांताला आहे, तुम्हाला सुद्धा अर्ज आहेत माझे.
तुझं काय म्हणणं आहे?
कारवाई होत नाही. हे सगळं कोणाचा आशीर्वाद यांच्या डोक्यावर कळत नाही घ्यायच्यावर मग.
सगळं मॅनेज होऊ नये, यांची साखळी असली पाहिजे मोरे साहेब.